या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
राशिवडे येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांचा लूक बदलतोय. आकर्षक मंडप, डेकोरेशन आणि महाप्रसादाची क्रेज निर्माण झाली आहे. राशिवडे येथे 25हून अधिक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळे आहेत. गेल्या महिन्यापासून मंडळाचे कार्यकर्ते तयारी करत आहेत. आकर्षक मंडप उभारणी केली आहे. डेकोरेशन, विद्युत रोषणाईनं विविध कार्यक्रमांनी गाव गजबजलं आहे. राशिवडे इथे समस्त तरुण मंडळ, सावकार गणपती हनुमान तालीम, नागेश्वर क्रांती, बिरदेव गणेश, शिवशाहू कलाक्रीडा, शिवशक्ती सांस्कृतिक, नेताजी अजिंक्यतारा रणझुंजार, आझाद हिंद, राम, राजर्षी शाहू, आप्पाशास्त्री, पाटील फ्रेंड्स शिवनेरी, दिलीराज अष्टविनायक, जय भवानी, NNK, राजे संत गोरोबा आदी 25हून अधिक सार्वजनिक मंडळांनी गणपतीची प्रतिष्ठापना केली आहे. पूर्वी राशिवडे गावात सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांचे कार्यकर्ते स्वतः मंडप उभारणीसाठी चिवकाटीच्या काठ्या, बांबू, सुतळी, कात्या याची वर्षानुवर्ष जपणूक करून ठेवत होते. त्यांची जागा आता तयार मंडप डेकोरेशन व्यवसायाने घेतली आहे. तांत्रिक सजीव देखावे मंडळांचे कार्यकर्ते सादर करून समाज प्रबोधन करीत होते. या त्या देखाव्यांचा मंडळांना विसर पडलेला दिसतोय. सध्या महाप्रसादाची क्रेज सर्व सार्वजनिक मंडळात दिसून येत आहे. काही मंडळांनी आकर्षक मंडप डेकोरेशन, सजावट, विद्युत रोषणाईवर अधिक भर दिलेला दिसतोय. बोटावर मोजण्याइतपत मंडळी सामाजिक उपक्रम राबवून सामाजिक बांधिलकी जोपासताना दिसत आहेत. TV next मराठीसाठी राशिवडेहून सागर धुंद्रे.